आता शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देतात, बारा हजार रुपये देतात. आमचे लोंढे साहेब गर्दीत गेले, पाकिट मारलं, पाकिट मारणाऱ्याने उघडून बघितलं, लोंढे साहेबांचा फोटो आहे, एवढा चांगला चेहरा असणाऱ्या माणसाचा खिसा कापला. गर्दीत खिसा कापणाऱ्यालाही वाईट वाटलं, अरे काय झालं हे? नाही म्हटले, आपण त्याचं पाकिट दिलं पाहिजे. बघितलं तर दहा हजार रुपये पाकिटात होते खिशात, वॉलेटमध्ये. सात हजार रुपये तो खिशात काढून ठेवतो, तीन हजार रुपये परत ठेवतो आणि हळूच परत पळत पळत जातो आणि लोंढे साहेबांना म्हणतो, अभी अभी गिरा था आपका पाकिट, ये लीजिए साहब. लोंढे साहेबांना वाटतं की तो पृथ्वीवरचा सगळ्यात निष्ठावंत प्रामाणिक माणूस आहे, यानं आपलं पाकिट परत आणून दिलं. लोंढे साहेब जरा पुढे जातात आणि पाकिट उघडून बघतात आणि लगतं कळतं की तो जो होता तोच खरा खिसे कापू होता. त्याने आपले सात हजार रुपये घेतले आणि तीन हजार रुपये आपल्यावर उपकार म्हणून दिले. आज शेतकऱ्याकडे बारा हजार रुपये पाठवतात. एक लाख रुपयाचं शेतकऱ्याने खत घेतलं तर अठरा हजार रुपये तो जीएसटी भरतो, त्यातनं सहा हजार रुपये आणि नऊ हजार रुपये हे मागं पाठवतात. या असा धंदा या देशात चाललाय. विजेचे दर वाढले, उगाच वाढले नाहीत. या महाराष्ट्रामध्ये खाजगी कंपन्यांची धन करण्यासाठी, खाजगी कंपन्यांना चढ्या दराने वीज बिल आकारण्यासाठी ही व्यवस्था नव्यानं निर्माण केलेली आहे. आणि त्यामुळं या देशात, महाराष्ट्रात गुगल करून बघा किती खाजगी कंपन्या महाराष्ट्राला वीज विकतात, त्यांच्यासाठी हे दर वाढवण्याचं पाप या सरकारनं केलेलं आहे.